नमस्कार, सुपर किचन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहूया सोप्या पद्धतीने बाजारात मिळते तशी खारीक पावडर कशी बनवायची. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ही खारीक पावडर उन्हात न वाळवता बनवणार आहोत. बऱ्याच जणांकडे खारीक उन्हात वाळवण्याची सोय नसते, त्यामुळे या पद्धतीने खारीक पावडर बनवू शकतो. मी इथे अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपण एका स्वच्छ कापडावर ही खारीक पुसून घेऊया, कारण आपण जेव्हा बाहेरून खारीक आणतो यावर बरीचशी धूळ असते, ती आपण छान स्वच्छ करून घेऊया. याप्रमाणे आपल्याला थोडंसं आपटून घ्यायचे, त्यामुळे यातील सर्व धूळ निघून जाईल. बाजारात दोन प्रकारचे खारीक असतात, एक पिवळी खारीक आणि एक चॉकलेटी खारीक. मी इथे चॉकलेटी खारीक घेतलेली आहे. याला साखर खारीकही म्हणतात. ही पिवळ्या खारकेपेक्षा थोडीशी गोड असते. एक एक खारीक न फोडता आपण एका कापडामध्ये ही सर्व खारीक घेऊन या प्रकारे फोडून घेणार आहोत, जेणेकरून आपला वेळ वाचेल. खूप कमी वेळात आपले हे खारीक फोडले गेले आहेत. आता यातील बिया आणि जो देठाकडचा कडक भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि खारीक अशी हाताने थोडीशी तोडून घ्यायची, ज्यामुळे मिक्सरवर फिरवताना आपल्याला सोपे जाईल. जे खारीक फुटले नाहीत आता आपण हे फोडून घेऊया. यातीलही आपण बिया काढून तुकडे करून घेऊ. या पद्धतीने खारीक पावडर बनवली तर तुमचे मिक्सरही खराब होणार नाही. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घालायचे. आता यातील अर्धी खारीक घेऊन मी लो फ्लेमवर भाजून घेणार आहे. लो फ्लेमवर भाजायचे, कारण हाय फ्लेमवर भाजले तर खारीक वरून काळी होईल आणि आतून मऊ राहील. लो फ्लेमवर भाजल्यामुळे खारीक छान व्यवस्थित भाजली जाईल आणि खारीक पावडर छान तयार होईल. याचप्रमाणे मी दुसरी बॅचही भाजून घेतली आहे आणि आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. आता हे थंड झाल्यावर आपल्याला वाटून घ्यायचे. हे वाटताना मिक्सर एकसारखं फिरवायचं नाही, बंद चालू करत फिरवून आपल्याला हे वाटून घ्यायचे. मिक्सर एकसारखं फिरवलं तर मिक्सरची ब्लेड खराब होऊ शकते. खारीक पावडर तयार आहे. यापेक्षाही बारीक खारीक पावडर हवी असेल तर एक दिवस उन्हात ठेवा आणि मिक्सरवर फिरवून घ्या. खारीक ही खूप आरोग्यदायी असते. तुम्ही ही खारीक पावडर लाडूमध्येही वापरू शकता आणि सकाळी दुधामध्येही घेऊ शकता. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.